नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज आलो आज आम्ही आलेलो आहोत एका गावामध्ये, एक शेतकऱ्याच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्या घरी पार शेळ्या, म्हशी, गाया, शेती पोती, एक नंबर वातावरण आहे. मस्त फिरायला आलेलो आहोत. आमचे आमचे बँकेतले स्टाफ आहेत, त्यांचे पाहुणे आहेत, त्यांच्यासोबत आम्ही इथं त्यांच्या घरी आलेलो आहोत. तुम्ही पाठीमाग पाहू शकता, म्हणजे आता ऊन आहे लई जास्त, तुम्हाला पाठीमागं दूरचं नाही दिसणार, पण आसपास पूर्ण डोंगर आहेत, डोंगरामध्ये शेती आहे आणि मस्त एक नंबर वातावरण आहे. यांच्या घरी ह्यांनी झाडं झुडं एवढे भारी लावलेले आहेत ना, इतकं भारी वाटतंय. अं, भारी म्हणजे दररोज आम्ही घरात घरातच असतो, आज आलोत बाहेर. आणि बाहेर यायचं म्हणजे की गावाकडं आल्या, गावाकडं कुठंतरी गेलो तर असं वाटतं घरीच आलोत म्हणून. दूर कुठं फिरायला जाण्याऐवजी असं शेतकऱ्यांच्या घरी वगैरे आल्यावर खूप भारी वाटतं. आणि शेतकऱ्यांच्या घरची आपुलकी खूप काहीतरी वेगळीच असते, खूप भारी. असं वाटतच नाही आपण आपल्या पाहुण्याची इथं आलो किंवा लोकांच्या घरी आलो, तिकडचे माणसं खूप भारी. आम्ही बऱ्याच जणांच्या घरी जातो पण आपल्यासारखंच वाटतं. आणि इथं आलो तर आम्ही त्यांच्या शेतात, तुम्ही पाहू शकता पूर्ण गहू, ते गिन्नी गवत वगैरे, नारळाचे झाडं, केळीचे झाडं, खूप मोठी बाग आहे त्यांची, खूप भारी वाटतंय. मग चला बाकीच्या गोष्टी बी तुम्हाला दाखवते मी. कसलंय बाय, ही कोणती जात आहे ह्यांच्या गायची?
श्रुती, तुला धरायचं का? अयो यो यो यो, चल चल चल. कोणती जात आहे यांची गायची ही?
जलशी गाय.
हा, जलशा सुरू आहे ना यांच्या. कोणच्या ह्या जलशाच गाय आहेत इकडे.
मग जर्शीच आहे.
काय लयच फेमस आहे काय नको जलशा गाया सगळ्या.
जर्सी सगळीकडे जर्सीच. मग हे गावठी गायांचा विषयच नाही ना इकडं.
हम्म.
आता बिझनेस करायचं म्हणल्यावर गावठीच लागते, आपलं जर्सीच लागते.
गावरान गाई मग काय जर्सीच पाहिजे.
गावठी गाय ना, दूध नाही एवढं जात नाही, दूध धंदा करायचं म्हणलं ना.
तुम्ही शूटिंग करताय का?
हा,
शूटिंग करताय का?
ही गाई बावीस लिटर दूध देते आता.
किती?
बावीस.
कोणती ही वाली?
ही मोठी ही जणेली ती आता.
हम्म.
आता ही जाणार आहे दोन तीन दिवसात जणेल.
कोणती ती का मधली?
मधली गाय बावीस. एका टायमाला बारा लिटर निघतं, पण मग वासराला दोन लिटर जातं.
हा मग बरं ना, आता धंदा करायचा म्हणल्यावर सगळं पाहिजेच ना.
आकाकडे ते.
श्रुती मध्ये ठेवून दे ना ते.
काय मध्ये का म्हणून आणले माहिती?
शेळ्या पण आहेत ना.
ती म्हणली खेळायचंय.
मग खेळून दे ना इथं. बसा गार.
अरे कशाला खेळता आता इथं?
खेळा, गार लागतं, खेळून द्या बरं त्यांना. काय करायचं मनसोक्त करून द्या.
बर बर, हा
बिझनेस बिझनेस खेळायचा बिझनेस.
हा, खेळा, शिंडा.
इथं टाका काहीतरी खाली टाका.
खेळून दे इथं, चांगले बसा चटई आण.
हा, बसा.
पोत आण रे, पळ पोत आण श्रुती.
काहीतरी आण.
ते तिथं पोत आहे त्याचा पळ.
यांच्या बोरीला बोर नाही का आलेले?
हो, आता बोरीचा कोणता सीझन आहे?
बोरील नसते आता बोर.
काय झालं?
आम्ही तिथं गेलतो तांबोळला त्या दिवशी
ते हे कर, ते ह्यांना एक चटई आणून
त्या बोर जातीच्या शेळ्या बघायला. भारी
खालीच बसून द्या ना.
नग खाली.
हम्म हम्म.
जा तायडू, आणते ताई कोण.
पाच पाच लाख एक एक शेळीची किंमत.
हा
हा, चार लाख, पाच लाख, दोन लाख, अडीच लाख असे.
होतं खुशाल खेळते
असं पाणी म्हणजे त्यांचं.
हा,
खेळते तर गार लाग.
हा
लय पटकीने वाढत्यात.
बर बर.
आणि त्या दिवशी आमच्या बंधूने एक गाय दाखवली, ती कृष्णाच्या डायनाची गाय, कृष्ण गाय, पूर्ण व्हाईट कलर.
हा हा हा
ती अमेरिकेवाले घेऊन गेलो त्या गायला.
हा.
हे चिंपुरेचे पान.
एक कोटीला घेऊन गेलो बा.
Good morning mummy.
हे काय इथं विहीर आहे, लय मस्त विहीर आहे.
गहू ओरडायच्या मापाचा आहे.
श्रुतीश पप्पा, गावाचा हुरडा खायचा काय?
Good afternoon mummy.
<laughs>
Good afternoon mummy.
Good afternoon. अयो उठ.
तुम्हाला.
अरे पडशील. हळूच्या गव्हावर पाय देऊ नका.
हा का नाही आल्या? नाही जमलं नाही.
पावसा येत असेल तर नाही.
लय खोल आहे.
हा? इकडून बोरचं पाणी.
नाही नाही, ते मोटर चालू केलेली आहे, मग पुढं गरज नाही ना कुठं, मग हे रिटर्न रिटर्न पाणी जात आहे.
हा हा,
आम्हाला मोटर चालू ठेवायची.
ते पाणी कुठं आलंय?
पाईपलाईन काही गात्र कधी पूर्ण बसत नाही बसत लागत, पण काही हे होत नाही.
एवढंच आहे मम्मा, त्याच्यापेक्षा लय खोल असतं विहीर.
खाली खोल आहे.
खोले दीदी, खोले विहीर.
नाही लावलं का
आता एवढीच तिथे पाणी भरलेले, खोले विहीर.
भरपूर पाणी असेल.
पाणी नाही पाणी नाही थोडी निघी ना तिथे दुप्पट खाली भर.
हा
हा, तिच्या दुप्पट पाणी भरून द्यायचं. पाणी.
मम्मी चालली, मम्मी संग जायला दीदी मी.
हम्म
निघाला.
बाय.
मध्ये चालतो.
चल मम्मा, चला गाईस, चला.
थ्री फेजची मोटर चालते.
कुठं जायचं आता? थांब इथं आंब्याखाली उलसक. हा न्या न्या, मारा उड्या. मी करू लागू काही?
झालं आता एवढंच आहे. जेवायला बसायचं झालं. सरबत ठेवलेलं करून घ्या.
ढमे पळत आल तर सरबत हिंडून हिंडून सरबत प्यायला. आका प्यायला का नाही?
इकडे कॉट होता ना.
का हो?
झालंय काय? मग आता किती सुरू झालेत आता?
आता सध्या महिन्याला दोन कधी निघते, तीन कधी निघते, कधी चार, असे जसं नाही जशी हिव येते ना का तसे पैसे जमा होते.
जसं म्हणजे हे बनवलं.
झाला ते स्वयंपाक. तुमचे मुलं कुठं असते तर?
मग पोरची डिग्री झाली, ती परीक्षा देते.
हा
पोर I T I झालं, तो लागलाय कामाला.
हा का?
I T झालेला आहे.
हा I T I झालं.
एक मुलगा आणि एक मुलगीच आणि दोघच आहे तुम्ही इथे.
हा एक दोघंच आहे.
मुलाचं लग्न झालं?
नाही आज हे पोर बावीस वर्षाचे तो असल.
हा. हा, मुलगी मोठी का?
ते मुलगी मोठी.
हा.
ती तिला बावीस चालू असेल, त्याला असेल एकोणीस कोणतं तरी असेल. पण नापास झाले नाही बा, घातल्या घातल्या एवढे सुटतच गेले.
शिकत येतच.
हा दोघं नाही झाले, त्याच्यामुळे ते गेले पुढे निघत.
हा.
ती म्हणते मला कलेक्टर व्हायचं पप्पा, मला लग्न नाही करायचं.
आज बरं होऊ दे ना मग, शिकवितात तुम्ही शेतकरी असून नाही का, एवढं माग पुढं.
जाती लॅबला दोन दोन वर्ष दोन तीन मार्कावरून जाती.
येईन येईन होईन.
सगळेच पाहुणे म्हणते तर नका ये तुम्हाला एकच पोरे शिकत, तिच्या इच्छा आहे तेवढी.
हा शिक हा शिकू दे शिकू दे.
एखादी सुटली तर सुटली म्हणतात स्पर्धा परीक्षा.
हा नाही त्याचं काय नाही, नशिबाच्या करेन. माझ्या आमचे सुदेश पप्पा आहेत का, त्यांनी लय वेगळे वेगळे लय दिवस पेपर निघले आणि नंतर मग बँकेतला.
हा हं. या आताशी द्यायला लागली, हिची आताशी पूर्ण झाली, दोन वर्ष झालं तशी देते.
हा मग त्यांचं हा ना मग तसंच शिकवून ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं ना, नंतर दोन तीन वर्षे त्यांना बी लागायला गेले होते.
मग बरं.
हा असं डायरेक्ट नाही सगळं.
जितीची पोर आहेत तर ते जिती ना करतील बहुतेक, तो बी देतोय स्पर्धा परीक्षा.
हा. हा मग ठीक आहे ना, बघ मग कंपनीत काम करून स्पर्धा परीक्षा करतो हा.
हा खोली भाडा करून पप्पाला दहा हजार रुपये पाठवतोय घरी.
बघा बरं मग भारी मग.
तो दोघांचा खर्च करून लॅबचे हजार रुपये भरतोय.
हम्म. हा, भारी भारी करते करते.
पोर हुशार आहे दोन्ही.
हा.
बाहेर पडले पोरं हुशारच होत्या.
हम्म.
पोरला येणली पर बाहेरच्या राज्यात दिल्ली कुठं पर मध्य प्रदेशमध्ये होते, तामिळनाडूला होते.
हा.
हे कोर्साला
कोर्स करा हा.
बीटेकचा बीटेकला होते ना, मग ते लांब लांब पाठ
हा आमच्या ह्यांचे त्यांचं बीटेकच झालेलं आहे.
लांब लांब पाठवायचे बरं.
हा हा.
पर पैसे आणि पर याच्याकडून उचल त्याच्याकडून उचल, पण केलंच पण. माझ्या बहिणीला शेर यायच्या म्हणजे कोणी नेलं एवढं लांब पाठवली.
हा.
म्हणलं मर मा नशीब मा माग.
नाही ठीक आहे, काही नाही आपले म्हणजे.
आले ना ते दोन तीन महिने होते तिकडे तामिळनाडूला.
हा का? बघा लागनच ती इतकी जिद्दीने करते म्हणल्या लागून जात.
लागल सगळे म्हणतात लागल, काय तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा. हा हा करते.
वय कमी अजून अजून दोन तीन वर्ष लग्न नाही केलं तर काय नाही.
हा. हा हा.
म्हणलं यांना जास्त वळखे ना, हे म्हणतंय मला द्या ते म्हणतंय मला ने ने की करू मग म्हणलं या असं
जाऊ दे मग, असं तर हे हायतच लग्न होणार आहे पटकन ते आता.
एकाला हा म्हणलं नाही ठीक आहे.
मग ठीक आहे, मग ते लागून द्यायचं तिला तिच्या पाय, आता एवढं शिकली मेहनत केली तिने.
हा मग तेच म्हणले, हा म्हणले नाही अजून.
हम्म.
तेवढ्या पुरतं तेवढं म्हणते, आले का द्यायचे चहा पाणी करायचं द्यायचे काढून.
हा.
चाललंय दणका आमचं.
हम्म.
पोरीला बोला, पोर म्हणते पप्पा तुम्हाला काय.
व्हिडिओ बनवून राहिलेत का? हम्म. ब्लॉग शूट करते ना गावाकडचा.
हा का
हम्म.
काय घेऊन आले.
हां, खेळ खेळ बाबा, पाणी खेळ. जोरात खेळ ना जरा. ते पाणी इकडंच चाललंय, ते सगळं हे करशील त्याचं. बस का?
तर आम्ही ना रस्त्याने चालता चालता इथं आपले झेंडूच्या फुलाच्या शेतीत आलो होतो. म्हणजे ज्यांच्या घरी आलो होतो त्यांचे झेंड झेंडूच्या फुलं ना शेतात रस्त्याला होते. तर तुम्ही पाहू शकता किती भारी दिसत आहेत. आणि फुल एवढे फुलं आले तर झाडाला पानं कमी आणि फुलंच जास्त दिसते, तुम्ही पाहू शकताय. आता वाजले साडेचार. सकाळी आम्ही बारालाच आलेलो होतो. साडेचार पर्यंत घरी जाताना जाता जाता आम्ही इथं झेंडूच्या फुलाच्या शेतात आलो होतो. आणि साईडला इथं ना कांदे बी आहेत. कांदे बी एवढे भारी आलेले आहेत ना, खूप जास्त मस्त. पाहू शकता पाठीमागे. आणि इकडं अकोल्याच्या संगमनेरच्या साईडचे डोंगरच एवढे उंच उंच आहेत, तुम्हाला पाठीमागे दिसत असतील. एवढे उंच डोंगर आहेत ना, खूप उंच. आणि आता जवळपास उन्हाळा सुरू झालाय, तर उन्हाळ्याच्या ह्याने ऊन थोडं संध्याकाळच्या वेळेला बी ऊन लागतंयच. पाच वाजलेत पण ऊन चांगलंच चमकते. आणि तुम्ही पाहू शकता फुलं कितीच म्हणजे एवढे गज भरले झेंडूचे फुलं, विचाराच्या बाहेरच. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच काहीतरी नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.